सोलापूर महानगरपालिकेसाठी आधी भाजपा आणि त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तृतीयपंथी असणाऱ्या अबोली अक्काकडे यांनी उमेदवारी मागितली आहे. महापालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक उमेदवारांनी मुलाखती देण्यास सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे सोलापूरच्या राजकारणात एका व्यक्तीची चांगलीच चर्चा रंगली आहे. सोलापूरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झाल्या, मात्र या मुलाखतीत सर्वात जास्त चर्चा झाली ती अबोली अक्काची. अबोली अक्कांची एंट्री जोरदार झाली. अंगभर सोन्याचे दागिने, कपाळावर चंदनाचा टिळा, साडी नेसलेल्या या अबोली अक्कांनी सगळ्यांचं लक्ष वेधलं. सोलापूर महानगरपालिकेसाठी आधी भाजपा आणि त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तृतीयपंथी असणाऱ्या अबोली अक्काने उमेदवारी मागितली आहे. रामचंद्र शेटप्पा मंजली उर्फ अबोली अक्का यांनी भाजपाकडून आधीच उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर अवघ्या आठवडाभरात राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाकडून प्रभाग क्रमांक 9 मधून इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अबोली अक्का यांचं गळ्यात सोनं घालत सहकाऱ्यांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात आगमन झालं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अबोली अक्का यांनी महानगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज मागितल्याचं सांगितलं जात आहे. वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिलेल्या तृतीयपंथी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अबोली अक्कांना निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी तिकीट मिळणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.